राज्याचे, देशाचे कायदे बदलले जात आहेत, पण जुन्या प्रकरणावर निकाल मिळत नाही. वेगळ्या वेगळ्या घटना दुरुस्त्या होत आहेत, परंतु निकाल लागत नाही आणि गुन्हेगारांना शासन होत नाही. अहो एवढंच काय, सरकार वेगळे वेगळे 370 सारखे कलम त्या ठिकाणी एखाद्या प्रकरणामध्ये भयंकर घटना असेल तरच सगळे राज्यकर्ते किंवा विरोधक फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये घ्या, फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये घ्या म्हणून त्या ठिकाणी चर्चा करतात. पण राज्य सरकार असेल, न्यायव्यवस्था असेल, हे असा निर्णय घेऊ शकत नाही का? जे 15 ते 20 वर्षापूर्वीचे प्रकरण असतील ते 1-2 महिने फक्त आणि फक्त त्याच्यावरच काम केलं जावं आणि जुन्या सगळ्या प्रकरणाचा त्या ठिकाणी काय असेल तो सोक्ष मोक्ष लावला. न्याय मला मिळणार नाही, न्यायदेवता माझ्यावर त्या ठिकाणी मेहरबान होणार नाही, माझं म्हणणं कुणीच ऐकून घेणार नाही. किती दिवस वकिलाला भेटू, किती दिवस माझं प्रकरण तेच तेच समजून सांगू, किती दिवस मी या सगळ्या घटनांतून सफर होऊ. मला आता सहन होत नाही, माझं वय झालंय, चक्रा मारून मारून मी वैतागलोय. जाधवांना ज्या पद्धतीने आत्महत्या करावी लागली ती फक्त नैराश्यातून होते. आता याच्यात चूक कुणाची धरणार? याला जबाबदार कोण ठरवणार? याला जबाबदार ठरवण्याची हिंमत कोण दाखवणार? जाधवांवर अन्यायच करायचा होता हा हेतू असेल, जर त्यांचा प्रतिस्पर्धीच आत्महत्या करून मेला असेल, माननीय न्यायाधीश निकाल कुणाच्या बाजूने देणार? संवैधानिक मूल्यामध्ये जर न्याय तर मिळतच नाही, पण निकाल सुद्धा जर लागत नसेल, याच्यापेक्षा वाईट गोष्ट ती कोणती? जमिनीचा वाद असू द्या किंवा घराचा, वैयक्तिक भांडण असू द्या किंवा फसवल्याचा, न्यायालयात गेल्यानंतर न्याय मिळतो या अपेक्षेने न्याय मागण्यासाठी एक तर केस केली जाते किंवा न्याय मागण्यासाठी त्या ठिकाणी पिटिशन दाखल केलं जातं. परंतु जर आपली जमीनच कोण हडप करत असेल, आपल्या जागाचाच वाद असेल आणि न्याय वर्षानुवर्ष मागून जर मिळत नसेल तर काय करणार? न्यायालयात मिळतं काय? तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. म्हणजे न्याय तर सोडा, त्याला तारखेला हेलपटा मारूनच त्या व्यक्तीचं आयुष्य निघून जातं. अशीच घटना पुण्यामध्ये हडपसरचे एक 61 वर्षाचे ज्येष्ठ नागरिक नामदेव यशवंतराव जाधव, ज्यांचा जमिनीचा वाद पुण्याच्या शिवाजीनगर कोर्टामध्ये होता आणि 1996चं प्रकरण होतं. आता न्याय मिळेल, मग न्याय मिळेल, वर्षानुवर्ष खेट्या मारून माणूस थकलेला होता. किती दिवस चक्रा मारणार?
म्हणजे साधारणतः 34 वर्षाचा हा संघर्ष जर न्याय मिळत नसेल, अशा हिशोबाने जर सगळं सगळं चालत असेल तर त्या माणसाकडं वैतागून स्वतःचे एकतर प्राण सोडणे नाहीतर ते प्रकरण सोडून देणे याच्यापेक्षा दुसरा पर्याय नव्हता. आणि 15 ऑक्टोबर 2025 रोजी जे शिवाजीनगरच्या त्या न्यायालयात घडलं हे सहन होणार नाही. 61 वर्षाच्या जाधव काकांनी न्याय मला मिळणार नाही, न्यायदेवता माझ्यावर त्या ठिकाणी मेहरबान होणार नाही, माझं म्हणणं कुणीच ऐकून घेणार नाही, किती दिवस वकिलाला भेटू, किती दिवस माझं प्रकरण तेच तेच समजून सांगू, किती दिवस मी या सगळ्या घटनांतून सफर होऊ, मला आता सहन होत नाही, माझं वय झालंय, चकरा मारून मारून मी वैतागलोय आणि या सगळ्या गोष्टी चर्चा करून मनाला वेदना देऊन परत 15 ऑक्टोबरला तीच पुढची तारीख पडली, म्हणजे परत न्याय नाही. आणि या नैराश्यातून या 61 वर्षाच्या नामदेव जाधवांनी, जो हडपसरचा रहिवासी होता, त्यांनी न्यायालयाच्या चौथ्या मजल्यावरून उडी मारली आणि स्वतःचे प्राण दिले. जाधव एकटेच आहेत का न्याय न मिळणारे? फक्त महाराष्ट्राचाच विचार केला तर महाराष्ट्राच्या प्रत्येक न्यायालयाच्या दप्तरी हजारो केसेस अशा आहेत ज्या दिवाणी न्यायालयात सुरू आहेत. हे सुद्धा दिवाणी न्यायालयाचंच प्रकरण आहे. वर्षानुवर्ष न्याय मागून सुद्धा किंवा विनंती करून सुद्धा किंवा चकरा मारून सुद्धा, पुरावे देऊन सुद्धा जर फक्त प्रकरण पुढं त्या ठिकाणी ढकललं जात असेल, आता न्याय कुणाला मिळाला? जाधवांची जमीन ज्यांनी हडप केली किंवा ज्यांनी जे काही असेल ताबा मारला असेल किंवा हक्क दाखवत असतील किंवा जाधवांवर अन्यायच करायचा होता हा हेतू असेल, जर त्यांचा प्रतिस्पर्धीच आत्महत्या करून मेला असेल, माननीय न्यायाधीश निकाल कुणाच्या बाजूने देणार? माननीय कोर्टाला काय माहिती की बाहेर काय चाललंय? परंतु जाधवांच्या या मृत्यूमुळं एक गोष्ट मात्र लक्षात येईल की कमीत कमी पुणे जिल्हा कोर्ट तरी जेवढ्या प्रलंबित केसेस आहेत आणि ज्यांच्यावर फक्त दीर्घकालीन चर्चा सुरू आहे त्याच्यावर चर्चाच होत नाही. कधी वकील गैरहजर असतो, कधी फिर्यादी गैरहजर असतो, कधी समोरचा व्यक्ती त्या ठिकाणी गैरहजर असतो, त्याचा वकील गैरहजर असतो, वेळ कुणालाच नसतो. जो फिर्यादी असतो त्याला अपेक्षा असते की माझं त्या ठिकाणी शोषण होतंय, माननीय न्यायालय मात्र या सगळ्या गोष्टीकडे त्यांच्या चौकटीतून बघतं. एखाद्या प्रकरणामध्ये जर अशा घटना घडत असतील तर हे भयंकर आहे. म्हणून मुद्द्यावर मित्रांनो या चर्चा करतोय. सर्वांना नमस्कार, मी Santosh Shinde, Santosh Shinde Official किंवा लॉ इन मराठी या आपल्या युट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ गंभीरतेनं पाहावा, कारण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीच्या घटना घडतायत, म्हणजे काल परवा मी एक केस वाचत होतो आणि ती केस अशा पद्धतीनं मांडली गेली होती. एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार झालेला होता आणि गुन्हेगारांना, आरोपींना कठोर शासन झालं पाहिजे होतं, म्हणून ती केस दाखल झालेली होती. तिचं वय त्यावेळेस 17 वय होतं. आज वयाच्या 64व्या वर्षापर्यंत ती फक्त आणि फक्त कोर्टाच्या चकरा मारते. गुन्हेगाराला तर कठोर शासन झालं नाही, परंतु तिचं त्या कोर्टाच्या चकरा मारून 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 आयुष्य मात्र निघून गेलं. आणि समाजामधून जो त्रास सहन करावा लागला, ज्या भाषा ऐकाव्या लागल्या, ज्या तिला सहन करावं लागलं, ती शब्दात सांगू शकत नव्हती. मुद्दा एवढाच आहे की जर एखादं प्रकरण न्यायप्रविष्ट असेल किंवा एखादं प्रकरण माननीय न्यायालयाच्या टेबलावर असेल, समोर असेल, तर मग त्या प्रकरणावर निकाल त्या ठिकाणी द्यावा. म्हणजे एखाद्या प्रकरणामध्ये भयंकर घटना असेल तरच सगळे राज्यकर्ते किंवा विरोधक फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये घ्या, फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये घ्या म्हणून त्या ठिकाणी चर्चा करतात. पण राज्य सरकार असेल, न्यायव्यवस्था असेल, हे असा निर्णय घेऊ शकत नाही का? जे 15 ते 20 वर्षापूर्वीचे प्रकरण असतील ते 1-2 महिने फक्त आणि फक्त त्याच्यावरच काम केलं जावं आणि जुन्या सगळ्या प्रकरणाचा त्या ठिकाणी काय असेल तो सोक्ष मोक्ष लावला जावा. म्हणजे याचा अर्थ जे कुणी सस्पेक्ट असतील किंवा जे कल्पित असतील यांना त्या त्या अंगाने माननीय न्यायालय त्या ठिकाणी निकाल देऊ शकेल. पण असं होताना दिसत नाही. जाधवांना ज्या पद्धतीने आत्महत्या करावी लागली ती फक्त नैराश्यातून होते. आता याच्यात चूक कुणाची धरणार? याला जबाबदार कोण ठरवणार? याला जबाबदार ठरवण्याची हिंमत कोण दाखवणार? आणि माननीय कोर्ट सुद्धा याच्यावर काय विचार करणार? प्रत्येक जण खुर्चीवर बसलेला म्हणेल, मी आत्ताच खुर्चीवर बसलोय, माझ्याकडे ही दुसरीच हिअरिंग होती, किंवा आपल्यावर जे काही येईल ते दुसऱ्यावर ढकलण्यामध्येच त्या ठिकाणी धन्यता मानतील. पण अशा घटना महाराष्ट्राला भूषणावह नाही. म्हणजे ज्या कायद्याचा तुम्ही आम्ही आदर करतो, ज्या भारतीय राज्यघटनेचा आणि संपूर्ण संवैधानिक मूल्याचा तुम्ही आम्ही जागर करतो, त्याच संवैधानिक मूल्यामध्ये जर न्याय तर मिळतच नाही, पण निकाल सुद्धा जर लागत नसेल याच्यापेक्षा वाईट गोष्ट ती कोणती? आणि हे महाराष्ट्रातल्या राज्यकर्त्यांनी, जनतेने, न्यायव्यवस्थेतल्या लोकांनी समजून घेणं गरजेचं आहे. आज एक व्यक्ती गेला, त्याला न्याय मिळाला नाही म्हणून आत्महत्या करावी लागली, पण असे कित्येक जाधव आहेत जे रोज प्रत्येक महाराष्ट्राच्या म्हणजे दिवाणी न्यायालयापासून ते हायकोर्टापर्यंत प्रत्येक विभागात, जिल्ह्यात, तालुक्या स्तरावर चकरा मारतात, परंतु तिथं काहीच होत नाही. त्यांचा जाधव होऊ नये एवढीच माफक अपेक्षा. न्याय मिळाला पाहिजे. जर 15-20 वर्ष, 30 वर्ष, 35 वर्ष जर केसेस चालत असतील, म्हणजे हयात ही जर गोष्ट चालत असेल तर ही कायद्याच्या दृष्टिकोनातून फार भयानक आहे. आणि सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे राज्याचे, देशाचे कायदे बदलले जात आहेत, पण जुन्या प्रकरणावर निकाल मिळत नाही. वेगळ्या वेगळ्या घटना दुरुस्त्या होत आहेत, परंतु निकाल लागत नाही आणि गुन्हेगारांना शासन होत नाही. अहो एवढंच काय, सरकार वेगळे वेगळे 370 सारखे कलम त्या ठिकाणी ज्या पद्धतीचा न्याय तिथल्या लोकांना देतं त्या पद्धतीचा न्याय केसेस प्रलंबित असणाऱ्या लोकांना देऊ शकत नाही. असंख्य घटना आहेत. 370च काय, गावखेड्यापासून, शेतकऱ्याच्या बांधापासून, जमिनीपासून, घरांपासून, प्रॉपर्टीपासून कित्येक प्रकरण प्रलंबित आहेत, जे वर्षानुवर्ष त्याच फाईल, त्याच टेबलवर, त्याच व्यक्तीच्या कपाटामध्ये धूळ खात पडल्यात. फक्त तिथं पैशाचा स्पर्श झाला तरच फाईल पुढे जाते. सरकारी कार्यालयाने हा जो काही नियम लिखित करून ठेवलाय तिथंच ह्या सगळ्या गोष्टी घडतायत. ज्याची चलती आहे त्याची फाईल चलतीये, ज्याची नो चलती तिथं फाईल सुद्धा हलत नाही. म्हणून जाधव घडतायत. म्हणून ह्या प्रकरणाला अशा पद्धतीनं पाहावं लागतंय. ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे आणि याचा सारासार विचार झाला पाहिजे, एवढंच मला या ठिकाणी म्हणायचंय. धन्यवाद.